मुलांनो, आज आपल्याला गप्पा मारायच्या. गप्पा मारण्यासाठी मी तुम्हाला आता एक वस्तू दाखवणार आहे आणि ती तुम्हाला दिसली तर त्याच्यावरून तुम्हाला काय काय सुचतंय, तुम्हाला काय काय बोलावं वाटतंय ते तुम्ही बोलायचंय. तुमच्या मनातले विचार तुम्ही सांगायचे. हम्म? आणि एक एक वस्तू डबल वेळा, एक एक विचार डबल वेळा सांगू नका. आणि प्रत्येकाला वाटत असेल ना तर त्यांनी फक्त पाहायचं माझ्याकडे. मी तुम्हाला सगळ्यांना बोलायला संधी देणार आहे. एका वेळी एकाने सांगा, चालेल? मग तुम्हाला आज मी हे बघा ही वस्तू दाखवते. काय वस्तू सांगा? पान, बरोबर? मग आता हे पान पाहून तुम्हाला काय काय सुचतंय ते तुम्ही मला सांगायचंय, बरोबर?
हो.
सांगाल ना?
हो.
ओ छान, चला बोला मग.
हे हे पानाला पाणी लागते.
हे पान हिरवं आहे.
हम्म.
हे पान सुंदर आहे.
ह्या पानाला देठ आहे.
हे पान आंब्याचे आहे.
या पानाला शिर आहे.
या पानाला प्रकाश मिळाला की ते अन्न तयार करते.
ह्या फांदीला पानं येतात.
या पानाला देठ आहे.
फांदीला पान येतात, बरोबर, छान सांगितलं,
पान हे झाडाचे अवयव आहे.
ह्या पानाच्या मध्ये मोठी शिर आहे.
छान, बरोबर. हा,
हे आंब्याचे पान तोरणासाठी, हारासाठी, पूजासाठी वापरतात.
पाना
सुंदर सुंदर. पाण्याचा वापर सांगितलाय बरं का त्यांनी. हा, आता तुम्ही सांगा बरं अजून काय वापर होतो तो?
पानाचे छोटे व मोठे आकार असतात. केळीचे सर्वात मोठे पान आहे व लाजाळूचे सर्वात छोटे पान असते.
पान
छान छान. आता हा पानाचा वापराबद्दल बोलला आता, हिने लहान मोठी पानं सांगितली, पण मग पाण्याचा वा- वापर कुठं कुठं करतो, काय करतो सांगा बरं. वापर कसा करतो
झाडाला पाणी घालतात.
पानाचा वापर? पान, झाडाचे पान, त्याचा वापर पूजासाठी करतो वगैरे सांगितले आपण.
आपण
हा, अजून सांगा.
पूजासाठी करतो.
बरोबर, छान,
आपण पानापासून वहीची पानं तयार होतात.
बरोबर. अजून?
पानापासून पत्रावळी तयार होतात.
छान छान. हे पानाचे उपयोग सांगितले. अजून औषधी उपयोग माहिती का तुम्हाला?
पा हो पान पान काही वनस्पतींचे पाने औषधोपचार असतात. तुळस, तुळशीचे पान औषधी असते.
अजून?
कडुलिंबाचे पान आणि घोरपड हे सगळे औषधी असतात.
अजून सांगा. घोरपड नाही, कोरफड. हम्म हम्म.
पाना पानांपासून आपण भाज्या तयार खातो.
छान. त्यांनी आता सांगितले भाज्या सांगतो पानाच्या. हा,
मेथी मेथीच्या पानाची भाजी करतात.
भाजी बनतात. अजून
हरभऱ्याच्या पानाची भाजी करतो.
पालक भाजी,
पालकच्या पानांची भाजी करतात.
हरभऱ्याच्या पानाची भाजी करतो.
अजून
पाना
आळू, आळूच्या भाजीची वड्या करतात.
काय करतात आळूचं? वड्या करतात आणि भाजी सुद्धा करतात, बरोबर. अजून?
शापूची भाजी करतात.
बरोबर, छान.
पानाची पानाची भाजी छान होते.
अजून? छान होते. अजून पहा, अशा पद्धतीने तुम्ही पानांची माहिती सांगितली, त्याचे वापर सांगितले, उपयोग सांगितले. हा, बरोबर.
तांदूळाची भाजी होती.
तुला सुद्धा आठवलंय की नाही? सुंदर. पहिलीची मुलगी पण हुशार आहे. हा, छान छान छान.